नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य 100 प्रश्न आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाचं नवीन नाव पुढीलपैकी काय आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाचं नवीन नाव हे शिक्षण मंत्रालय हे त्यांचं नवीन नाव आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पूर्व मध्य रेल्वेचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? पूर्व मध्य रेल्वेचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, पूर्व मध्य रेल्वेचं मुख्यालय हे हाजीपूर या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, वाफेच्या इंजिनचा शोध पुढीलपैकी कोणी लावला? वाफेच्या इंजिनचा शोध पुढीलपैकी कोणी लावलेला आहे? बघा, जेम्स वॅट या शास्त्रज्ञाने वाफेच्या इंजिनचा शोध हा लावलेला आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतामधली पहिली मोनोरेल पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये धावली होती? विद्यार्थी मित्रांनो, भारतामधली पहिली मोनोरेल ही मुंबई या शहरामध्ये धावली. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, भारतामध्ये रेल्वेचे एकूण किती विभाग आहेत? बघा, भारतामध्ये रेल्वेचे एकूण 19 एवढे ते विभाग आहेत. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, सारनाथ येथील मूळ स्तंभावर एकूण किती सिंह आहेत? विद्यार्थी मित्रांनो, सारनाथ येथील मूळ स्तंभावर एकूण 4 सिंह आहेत. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, अककाडीच्या निर्मितीसाठी पुढीलपैकी कोणत्या पदार्थाचा प्रामुख्याने उपयोग केला जातो? आगगाडीच्या निर्मितीसाठी पुढीलपैकी कोणत्या पदार्थाचा या ठिकाणी उपयोग केला जातो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 बघा, तांबडा फॉस्फरस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, प्रसिद्ध दलाल स्ट्रीट पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये? प्रसिद्ध दलाल स्ट्रीट पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे?
बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, दलाल स्ट्रीट कुठं आहे? तर मुंबई शहरामध्ये दलाल स्ट्रीट आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, A Long Walk to Freedom हे आत्मचरित्र पुढीलपैकी कोणाचं आहे? विद्यार्थी मित्रांनो, A Long Walk to Freedom हे आत्मचरित्र डॉक्टर नेल्सन मंडेला यांचं ते आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, श्रीहरिकोटा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, श्रीहरिकोटा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11 बघा, सेल्युलर जेल पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 बघा, पोर्ट ब्लेअर या ठिकाणी सेल्युलर जेल आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा महत्त्वपूर्ण संदेश पुढीलपैकी कोणी दिला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा महत्त्वपूर्ण संदेश दिला होता. प्रश्न क्रमांक 13वा बघा, लिंबाच्या रसामध्ये पुढीलपैकी कोणते ॲसिड असते? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड या प्रकारचं ते ॲसिड असते. प्रश्न क्रमांक 14वा बघा, सर्वाधिक शहरी लोकसंख्या पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, सर्वाधिक शहरी लोकसंख्या ही महाराष्ट्र राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15वा बघा, युनिसेफ ही संस्था पुढीलपैकी कोणासंबंधीची ती संस्था? युनिसेफ ही संस्था पुढीलपैकी कशाविषयी ती कार्य करते? विद्यार्थी मित्रांनो, युनिसेफ ही संस्था लहान मुले यांच्या संबंधीचे ती कार्य करते. प्रश्न क्रमांक 16वा बघा, मिठागारांचा जिल्हा पुढील म्हणून पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? बघा, मिठागारांचा जिल्हा म्हणून, बघा, मिठागारांचा जिल्हा म्हणून रायगड या जिल्ह्याला प्रामुख्याने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, राजमहेंद्री आंध्र प्रदेश या राज्यामध्ये भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, माणदेशी माणसं या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, व्यंकटेश माडगुळकर माणदेशी माणसं या पुस्तकाचे ते लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 19 बघा, ग्रँड स्लॅम हा शब्द पुढीलपैकी कोणत्या खेळाशी तो संबंधित आहे? बघा, ग्रँड स्लॅम हा शब्द विद्यार्थी मित्रांनो लॉन टेनिस या खेळासंबंधित तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, संगणक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं साधन आहे? बघा, संगणक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं साधन आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर संगणक हे इलेक्ट्रॉनिक्स या प्रकारचं ते साधन आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून तापी नदी ही वाहत नाही? बघा, पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून विद्यार्थी मित्रांनो तापी नदी ही वाहत नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, नाशिक या जिल्ह्यामधून तापी नदी ही वाहत नाही. प्रश्न क्रमांक 22 बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सन 1904 मध्ये पुढीलपैकी कोणती क्रांतिकारक संघटना स्थापन केली? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सन 1904 मध्ये पुढीलपैकी कोणती संघटना स्थापन केली होती? तर अभिनव भारत या नावाची संघटना त्यांनी स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालकुपोषण यांच्या संबंधीचे कार्य करणारे व्यक्ती पुढीलपैकी कोण आहेत? बघा, डॉक्टर अभय बंग हे बालकुपोषण यांच्या संबंधीचे कार्य करणारे ते व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक 24 बघा, पुढीलपैकी कोणती नदी ही कोकणामधली नाही? पुढीलपैकी कोणती एक नदी विद्यार्थी मित्रांनो कोकणामधली नदी नाही? तर कोयना ही नदी कोकणामधली ती नदी नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या कायद्याचा वापर केला जातो? बघा, संघटित गुन्हेगारीवर तर मोक्का हा कायदा संघटित गुन्हेगारीवर तो या ठिकाणी वापर केला जातो. प्रश्न क्रमांक 26 बघा, दीक्षाभूमी हे महत्त्वपूर्ण ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, दीक्षाभूमी हे महत्त्वपूर्ण ठिकाण नागपूर या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना सन 1993 या वर्षी राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 28 बघा, अल्झायमर हा पुढीलपैकी कोणत्या अवयवासंबंधी जातो? अल्झायमर पुढीलपैकी कोणत्या अवयवासंबंधी जातो विकार आहे? बघा, अल्झायमर हा मेंदू यांच्या संबंधी जातो विकार आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, मुंबई प्रांतामध्ये देवदासी या प्रथेविरुद्ध पुढीलपैकी कोणी परिषद भरवली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, मुंबई प्रांतामध्ये देवदासी या प्रथेविरुद्ध वीरा शिंदे यांनी परिषद भरवली होती. प्रश्न क्रमांक 30 बघा, खालीलपैकी कोणते संमिश्र हे तांब्याचे संमिश्र नाही? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, स्टेनलेस स्टील हे तांब्याचं संमिश्र नाही. प्रश्न क्रमांक 31 बघा, भारतीय राज्यघटनेचे कलम 25 पुढीलपैकी कशा संबंधीचं कलम आहे? बघा, कलम 25 ते 28 मध्ये विद्यार्थी मित्रांनो धर्म स्वातंत्र्याचा अधिकार कलम 25 ते 28 मध्ये धर्म स्वातंत्र्याचा अधिकार हा देण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक 32 बघा, गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, सारनाथ हे ठिकाण उत्तर प्रदेश या राज्यामध्ये ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना सन 1938 मध्ये पुढीलपैकी कोणी केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना पुढीलपैकी कधी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना पुढीलपैकी कधी झालेली आहे? बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना विद्यार्थी मित्रांनो 1 एप्रिल सन 1935 या दिवशी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 35 बघा, सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा पुढीलपैकी कोणती? बघा, सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा पुढीलपैकी कोणती आहे? बघा, AU ही सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण? हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, J.K. Rowling Harry Potter या कादंबरीचे लेखक आहेत. बघा, प्रश्न क्रमांक पुढे, हंटर कमिशनची नेमणूक पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा, हंटर कमिशनची नेमणूक पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा, सन 1882 या वर्षी हंटर कमिशनची नेमणूक या ठिकाणी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कटक मंडळे पुढीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली काम करतात? बघा, कटक मंडळे विद्यार्थी मित्रांनो संरक्षण मंत्रालय यांच्या नियंत्रणाखाली ते काम करतात. बघा, पुढचा प्रश्न, मेरी कोम ऑलिम्पिक विजेते खेळाडू पुढीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मेरी कोम. बघा, मेरी कोम ही ऑलिम्पिक विजेती खेळाडू विद्यार्थी मित्रांनो मणिपूर या राज्यासंबंधीची ती खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक 40 बघा, नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य गुजरात राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणता जिल्हा हा पूर्णपणे भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये? बघा, महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणता एक जिल्हा विद्यार्थी मित्रांनो संपूर्णपणे भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये आहे? बघा, पुणे जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोडा ही आदिवासी जमात पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तोडा ही आदिवासी जमात तर तामिळनाडू राज्यामध्ये प्रामुख्याने तोडा ही आदिवासी जमात प्रामुख्याने आढळते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डाफला ही आदिवासी जमात पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, डाफला ही आदिवासी जमात आहे विद्यार्थी मित्रांनो कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये डाफला ही आदिवासी जमात प्रामुख्याने आढळते. बघा, पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये भाग 2 मध्ये पुढीलपैकी काय स्पष्ट करण्यात आले? भाग 2 मध्ये काय पुढीलपैकी स्पष्ट करण्यात आलेलं आहे? बघा, भाग 2 मध्ये तर नागरिकता या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानामध्ये 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश पुढीलपैकी केव्हा करण्यात आला होता? भारतीय राज्यघटनेमध्ये 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश पुढीलपैकी केव्हा करण्यात आला होता? बघा, सन 1976 या वर्षी 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला होता. बघा, पुढचा प्रश्न, रामनाथ कोविंद हे भारताचे पुढीलपैकी कितवे राष्ट्रपती होते? रामनाथ कोविंद हे भारताचे पुढीलपैकी कितवे राष्ट्रपती आहेत? तर 14वे राष्ट्रपती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, लोकसभा अध्यक्ष यांची निवड पुढीलपैकी कोण करतात? लोकसभेचे अध्यक्ष यांची निवड कोण करतात? बघा, लोकसभेचे सदस्य लोकसभा अध्यक्षांची निवड हे करत असतात. बघा, पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी? मुंबई उच्च न्यायालय. बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना बघा सन 1882 या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. बेडूक हा प्राणी पुढीलपैकी कोणत्या वर्गामधला तो प्राणी? बेडूक हा प्राणी पुढीलपैकी कोणत्या वर्गामधला तो प्राणी आहे? तो उभयचर या वर्गामधला तो प्राणी आहे. प्रश्न क्रमांक 50 बघा, महाराष्ट्राचं निम लष्करी दल पुढीलपैकी कोणत्या? महाराष्ट्र राज्याचं निम लष्करी दल पुढीलपैकी कोणता आहे? तर SRPF हे महाराष्ट्र राज्याचं निम लष्करी दल आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा विद्यार्थी मित्रांनो, श्री बाबा आमटे यांचा हेमलकसा हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो? बाबा आमटे यांचा हेमलकसा हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.